अभिनेत्री हिबा नवाब आणि कृशाल अहुजा यांच्या झनक या मालिकेत अभिनेत्री डॉली सोही महत्त्वपूर्ण भूमिका साकारत होती. मात्र डॉली सोहीने आता ही मालिका सोडली आहे. यामागचं कारण म्हणजे डॉली सर्वायकल कॅन्सरने ग्रस्त आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात तिला कॅन्सरचं निदान झालं. उपचार आणि काम या दोन्ही गोष्टी ती गेल्या काही महिन्यांपासून सांभाळत होती. मात्र आता पूर्णपणे आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी तिने मालिका सोडल्याचं कळतंय. सध्या डॉलीवर केमोथेरपी सुरू आहे. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत डॉलीने सांगितलं, मालिकेत काम करणं आता माझ्यासाठी शक्य नाही, म्हणूनच मी मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या प्रकृतीविषयी सांगताना डॉलीने सांगितलं की रेडिएशनमुळे तिला खूप त्रास होत आहे आणि याच कारणामुळे ती शूटिंगकडे पूर्ण लक्ष देऊ शकत नाही. मात्र तब्येत बरी झाल्यानंतर ती पुन्हा एकदा सेटवर परतणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सर्वायकल कॅन्सरची जोरदार चर्चा सुरू आहे. यामागचं कारण म्हणजे अभिनेत्री पूनम पांडेनं स्वतःच्या मृत्यूविषयी पसरवलेली अफवा. सर्वायकल कॅन्सरबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी पूनम पांडेनं स्वतःच्याच निधनाची अफवा पसरवली होती, त्यावरही डॉलीने संताप व्यक्त केला. आजारपण, उपचार आणि यामुळे होणारा शारीरिक मानसिक त्रास यामुळे मी सध्या खूप भावूक झाली आहे. पूनम पांडेसारख्या लोकांमुळे मला कधीही रडू कोसळतं. तिने सर्वायकल कॅन्सरची खिल्ली उडवली आहे. प्रसिद्धी किंवा जागरूकता मोहिमेचा हा योग्य मार्ग असूच शकत नाही. जे लोक अशा प्रकारच्या कॅन्सरशी झुंज देत आहेत त्यांना ही गोष्ट पचवणंच खूप कठीण आहे. पूनमच्या निधनाबद्दल वाचलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती, अशा शब्दात तिने भावना व्यक्त केल्या.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.